प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीनं कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील यांची जयंती सम्राट चौक इथं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीनं सम्राट चौकातील अर्धाकृती पुतळ्यास रावजी सखाराम शाळेचे प्राध्यापक संतोष वालवडकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्याची माहिती देत जय जयकाराच्या घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी संस्थेचे प्रमुख सल्लागार शिवम सोनकांबळे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष नागेश रणखांबे, सुकुमार बनसोडे, संतोष बाबरे, शिवराय भीमराय सामाजिक संस्थेचे संस्थापक विजय सोनवणे, प्रशिक सामाजिक संस्थेचे उत्सव अध्यक्ष श्रीशैल इंगळे, महावीर आळंदकर, शुभम सोनकांबळे, नागेश भंडारे, अजय बाबरे, मयूर सरवदे, अनिकेत जगताप, सागर साबळे, विकी गायकवाड, स्वप्नील कसबे, बापू कापुरे आदींची उपस्थिती होती.